आमच्याकडे नागपंचमीला हा पारंपरिक पदार्थ केला जातो. याला कानोला म्हणतात, पण बऱ्याच जणांकडे कानोला हा वाफवून केला जातो, परंतु आमच्याकडे तळून केला जाते. चला त्याची पूर्ण रेसिपी सांगते. इथे चण्याची डाळ घ्यायची, त्याला शिजवायची आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून झाल्यानंतर गूळ टाकायचा आणि साखर टाकायची. आता तुम्ही नुसता गूळसुद्धा टाकू शकता, परंतु मी थोडा गूळ टाकलेला आहे आणि थोडी साखर टाकलेली आहे. आणि सगळं आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे चांगलं. आणि त्यामध्ये जायफळ टाकायचं, जायफळ किसून टाकायचं आपल्याला. आणि नंतर त्यामध्ये टेस्ट येण्यासाठी मग थोडीशी विलायची पावडर टाकायची. इथं आपलं चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता पारीसाठी इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. कोणी पारी नुसत्या मैद्याचीसुद्धा करतात किंवा रव्याचीसुद्धा करतात, पण इथे मी मैदा घेतलेला आहे. दीड वाटी मैदा आणि अर्धी वाटी त्यामध्ये रवा घेतलेला आहे. आणि दोन्ही आपल्याला गाळून घेऊन त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि एका साईडला आपल्याला तूप गरम करायला ठेवायचं आहे, किंवा तुम्ही तेलसुद्धा त्यामध्ये गरम करून टाकू शकता, दोन ते तीन चम्मच. आणि हाताला चटके लागेल म्हणून काय करायचं, आपल्याला चमच्यानेच थोडंसं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि रवा टाकल्यामुळे ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. आता आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि पारी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. बघा, अशी पारी आपली पातळ लाटून घ्यायची, खूप जाडसर आपल्याला पारी लाटून घ्यायची नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. आता पुरण मी मिक्सरवरच बारीक करून घेतलेला आहे. तर पुरणाचा आपल्याला थोडासा असा उंडा घ्यायचा आणि मध्यस्थ ठेवायचा आणि दाबून घ्यायचा आणि त्याला आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्याची डिझाईन करून घ्यायची आहे. दोन्ही पदर एकसारखे घेऊन त्याला दुमडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आणि एक दोन करून ठेवायचं आणि नंतरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता दुसरी पारीसुद्धा मी तशीच लाटणार आहे आणि त्याच पद्धतीने भरणार आहे. खूप सिंपल पद्धत आहे आणि झटपट पण होतात आणि खायला खूप सुंदर लागतात. नक्की अशा पद्धतीने एक वेळा हा पदार्थ करून बघा तुम्ही.
आता एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मध्यम मिडियम वासेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक टाकायची किंवा दोन किंवा तीनसुद्धा तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही तसं मी तेलातून तळत आहे, तुम्ही तुपातूनसुद्धा तळू शकता. आणि चांगलं दोन्ही साईडने छान होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण चार ते पाच मी पूर्ण अशा कानोला काढून तळून घेतलेला आहे. हा कानोला आमच्याकडे नागपंचमीला हमखास करतात आणि खूप सुंदर लागतो खायला. नक्की तुम्ही करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.